नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 1 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा 3.5 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. सातवा एक विजेता हा 3 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. आठवा एक विजेता हा 2.5 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. नववा एक विजेता हा 2.5 फूट फायबर कूलरसाठी राहील आणि 10व्या क्रमांकावर स्टूल 2 नगसाठी 3 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 1 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 12 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत रुपालीताई कोडापे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. या ताई. गणपती बाप्पा मोरया. चला ताई, त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. रिद्धी डोंगे, मजरा, 44,863 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत शिलाई मशीन मुंडीसाठी. जोरदार टाळ्या यांसाठी.
यानंतर दुसरा विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. रीना मारुती राऊत, मजरा, 44,941 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. आकाश भातकर भानकर, चंद्रपूर, 45,954 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. राजेश्वरी गंदेवार, मुकुटबन, 43,779 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. शेषराव चेंडे, पाथरी, 43,451 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर सहावा विजेता हा 3.5 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. शुभांगी अंड्रस्कर, मार्डी, 44,934 ग्राहक क्रमांक आहे. गावाचं नाव मार्डी किंवा मारडा होऊ शकते. हे विजेते आहेत 3.5 फूट लोखंडी कूलरसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर सातवा विजेता हा 3 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. सुरेश सरकार, चंद्रपूर, 44,601 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी कूलर 3 फूटसाठी.
यानंतर आठवा विजेता हा 2.5 फूट लोखंडी कूलरसाठी राहील. माला बोडे, देवाळा, 45,989 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2.5 फूट लोखंडी कूलरसाठी. जोरदार टाळ्या यांसाठी. यानंतर नववा विजेता हा 2.5 फूट फायबर कूलरसाठी राहील. निलेश देवीदास मंगाम, देवाळा, 44,829 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2.5 फूट फायबर कूलरसाठी. जोरदार टाळ्या यांसाठी. यानंतर स्टूल 2 नगसाठी तीन ग्राहक विजेते होतील. स्टूल 2 नगसाठी पहिले विजेते आहेत सारिका शंकर आवारी, वणी, 43,855 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नगसाठी दुसरे विजेते आहेत तनू कुलसंगे, भांडेवाडा क्वार्टर, 43,998 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल 2 नगसाठी तिसरे विजेते आहेत लावण्या गिनगुले, देऊळवाडा, 44,705 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. धन्यवाद ताई, या. अशा प्रकारे आज दिनांक 1 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 12 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आमच्या कोडापे ताईसाठी. ताई चंद्रपूर आल्या ड्रॉ उघडण्यासाठी. आणि एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.